रानात गेलत्या काय? होय, कापूस लावलं वय? आई, एवढ्या लवकर कशाला लावल्या का माय? एकतरी पाऊस हा, एक दिवस पडला आणि आठ दिवस उन्हाळा घालाले. हा, भर उन्हाळ्यामध्ये, हा भर उन्हाळ्यामध्ये पावसाळा केले. आता जून मध्ये उन्हाळा करायला. मग कशाला पेरलं माय एवढ्या लवकर? उगं ते बियन, अहो बियन वाया जायचं होते. हा, नका पेरायला माय. नाही बाई, मी नाही पेरलेलं. तुम्ही पेरायचं ना अहो. उगाच तुम्ही बायकायचं बघून काय पण करता बाई. स्वतःचं लोक काय चालवतच नाही का माय तुम्ही? हा, थांबायचं की माय जरा. हे गो बाई, आता मी कसं सांगू ग माय तुम्हाला? हा, नाही बाई, आमचे म्हणतात मला नको म्हणतात. थांब जरा, हा जरा निर्मळ दे, पाऊस बिऊस चांगलं होऊ दे. आणि ते शेत पण जरा भिजले भिजले पाहिजे की नाही? आता बघा, आता लावून आले, आता हिंग असलं ऊन पडले बघा. एवढ्या उन्हामध्ये कसं होईन त्या सरकीचं वाटोळ होईन की नाही? हा, आणि ते सोयाबीनचे तर बॅगा बघा किती महाग झाल्यात. ते काय स्वस्त राहिले काय बरं? मग पाच पाच हजार, सहा सहा हजार, दहा दहा हजाराला एक एक द्यायला लागल्यात. खत, औषध, पाणी किती लागले त्याला. म्हणून मी पाय पेरलं नाही बाई म्या. हा, होय. हा, कोणी आजी का आली? होय. अगं बाई, लईच म्हातारी झाली की बाई तिनं. हा, लईच वय झाले बाई. काठी घेऊन चालली का माहिंग? अयो, या या, घेऊन या घरला. हा, चहा पिऊन जाशाल, या दोघी पण या. हा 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 हा, या या या. बाई, त्या आजी बघ किती म्हातारी झाली ग माय. हा, आणि हे बघ उन्हाळा होय की कधी बाई उन्हाळा हाय का पावसाळा हाय तेच कळना झालंय. मी म्हणलं लागो माय, बहुतेक ना ह्या बाळाचं की नाही गोळ्या संपल्यात, सर्दी खोकले लय झाल्या तोंडात ह्याला. हा, अरे बाबा, भर उन्हाळ्यामध्ये तू पाऊस टाकलास, हा लग्नाचं वाटोळ केलास. एवढं चांगलं चांगलं लोक जेवण केल्यात खायला, बुंदा, लाडू, जिलेबी, हा गुलाबजामू असं खाता खाता धडधड वार वावदान पाऊस एवढं आलं, सगळं सत्यानाश झालं त्या लग्नाचं. बाप, गरीब लोकांचं लग्न होतं. आता बघ, पावसाळ्यामध्ये उन्हाळा गेला, उन्हाळ्यामध्ये पावसाळा करतोय. हा, भर मे मध्ये ग माय नुसतं पाणी पाणी करून टाकले, पंक्तीनं पाणी ग माय. आता बघ, आता जून महिना चालू आहे, संपला आता हे जून, आता जुलै लागन आता दोन चार दिवसाला, तर गवडं ऊन आहे. हा, माणसाला का ठेवशील का नाही बापू, एकदा तर सांगून टाक उगाचच. शायत्रा काकू काय दिसल्याच नाही. हा, दिसल्या बाई. ओ शायत्रा काकू, इकडे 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 काय करलेल्या? या इकडे या. या इकडे या, इकडे या. हा, या. नाही, असंच आवाज देऊ लागतो. त्या दिवशी फोन केल्या होत्या. हा, त्या दिवशी काय बोलणं झालं नाही, काय नाही आपलं. हा, सोयरे आले होते घरी. हा, सोयरे घरी आले होते, काय बोलणं करणं झालं नाही. नाही, मी तुम्हाला जास्त. हा, या की. आई काय माय, आता हे उन्हाळा हिंग बघा की आता उन्हाळा पडलाय. हा, जून महिना अख्खा उन्हाळा पडलाय, मे महिना अख्खा पावसाळ्यात गेलाय. काय करावं आता? काय म्हणाल तर या की. हा, होय होय. हा, म्हणलं पप्प्याचं करून टाका म्हणते हो यावर्षी ग. हा, करून टाकून द्यावं, आज ना उद्या करायचंच आहे म्हणून म्हणलं उगं करून टाकून द्यावं लग्न म्हणून म्हणाला.
पोरगी होय तुमच्या माहेरात हाय होय? हा हा, बघायची तर हाय बाई पोरगी, पण कसं आहे, हा नाही शायत का कसं आहे बघा. हा पोरगी बाई चांगली सुशिक्षित राहावं मग काय. हा होय, अहो हे बघा पोरगी कशी पाहिजे बघा मला. हम्म माय दहावी नापास असून तरी बी चालन बघा, मला काहीच अडचण नाही. हा हे फेसबुक युट्यूब इंस्टाग्राम चालणारी नको. हा बाई माझी सासू की नाही, हा तिच्या संग की नाही माझी बी वरात तिच्या संगच काढते. माझी सासूला डेंजर आहे. हा घरातली कामं पण करावी लागतात, धुणं भांडी घरातलं बाहेरचं रानातलं सगळं करावं लागते. हा हिनं मोबाईल चालू बस. आई बघायची असेल तर बाई चांगलीच बघते का मायम्या. हा नाही नाही आई जून महिन्यात करून टाकून देत लग्न. हा आई पावसाळ्याचं कुठं घेऊन बसल्या. हा भर मे महिन्यामध्ये हा त्या खाल्या रम्याचं लग्न बघा. हा पत्रळून पाणी गेलं का पत्रळून जेवता जेवता किती प्रकार केला होता त्यानं खायाचे. हा भात वरण बुंदीचा लाडू, हा गुलाबजाम केला होता, काय काय किती प्रकार केला होता. तर पत्रळून असं धावून गेलं, धावून वारं वावदान टेंट राहिलं नाही का माय टेंट. हा मे महिन्यामध्येच लग्न केलं की त्यानं बी. हा तर पाऊस पडलं, झाले की नाही वाटोळ वाटोळ व्हायचं असेल तर कसं बी होते. त्याच्यामुळे बाई मी जून महिन्यामध्येच लग्न करून टाकतो, जर जमलं चांगलं तर. हा एवढंच करा की हा मोबाईल बघणारी इंस्टाग्राम युट्यूब चालवणारी नको ग माय. हा माझी सासू तिच्या संग त्या सुना संग बी माझी बी वरात तिची बी वरात एकदाच काढून हाकलून देते मला. हा त्याच्यामुळे नको बाई, उगं कशाला डोक्याला ताप माझ्या. हा उन्हाळा का हाय, उन्हाळ्यात पावसाळा हाय, पावसाळा पण हा भर उन्हाळ्यामध्ये पावसाळा हाय, पावसाळ्यामध्ये हिंगा उन्हाळा हाय, काय सांगायचं. त्याच्यामुळं काय आता नाही. आता पावसाळ्याचं कसं झालं माहितीये का, हा पहिलं जाऊन लोक महाराजाकडे जाऊन हा पोरीची पोराची तारीख हा त्या महाराजाकडे काढायची. आता तसं नाही. हा पाऊस आपला जर लग्न करायचं असं ह्या पावसाकडे जाऊन विचारावं लागते ह्या बाळाला. हा बापू किती काढू की माझ्या लोकाच्या लग्नाची, पाऊस बीस पाडणास की म्हणून जाऊन विचारावं लागते. हा असं झालंय आता माहितीये काय. हे काय सांगावं, हे बघा भर पावसात एवढं ऊन आहे. हा काय राहिलं नाही ग माय आजकाल तसलं. उन्हाळ्याचा पावसाळा, पावसाळ्याचा उन्हाळा झालाय. उगा राहू दे तिकडे, काय नाही होत. मी भर भर पावसाळा असू दे आणि उन्हाळा असू दे बघा ह्या पावसाळ्यातच मी माझ्या पप्प्याचं लग्न लावून टाकतो. हा लई काम करून काम करून माय माझं खट्ट्या बसतंय बाई, नको बाया लग्नच करून टाकतो म्या. हा आई चहा घेशान बसा की. हा चहा ठेवतो ग माय, बसा बसा. आई बसा की शायत्रा का असं काय करताय ग माय, कधी तर चेता माय तुम्ही. हा बसा माय. हे ग बाई आई बसा की माय, लगेच करतो ग माय, बसा ग माय, बसा माय बसा. गरमी होऊ लागली होय. सोयरे धायरे हा भावकीतले बाया बिया जर आले की नाही चहाला नको नको जर म्हणले समजून जात जा, त्यांना काय तर थंड प्यायचा आहे. हा आई जाऊ दे की तिकडे, माझ्याकडे थंडच नाही कुठं ना माय, जाऊ तिकडे.